अस्वीकरण. या भागात दाखवले गेलेले फोटो आणि व्हिडिओ समाज माध्यमावर पोस्ट करण्यात आलेले आहेत, जे अन्य अकाउंटवरून झाले आहेत. आमच्याकडून ते अन्य कोणालाही पाठवले गेलेले नाही. यातील व्हिडिओ आणि फोटोमधील सर्वांची ओळख लपविली आहे. कोणाचाही नाव, गाव, पत्ता असा उल्लेख नाही. समाज जागृतीसाठी माहिती देणे एवढाच हेतू या व्हिडिओ मागचा आहे, याची नोंद घ्यावी. नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहताय Analyser. पुन्हा एकदा ते कुलकर्णी नावाला अधोरेखित करून मी बोलतोय, कारण आज बोलणार आहे गरजवंतांच्या रान बाजार या विषयावर. तो चित्रपट आपण पाहिला असेल, त्या चित्रपटामध्ये बरंच काही काही दाखवलेलं आहे. ते गाणं आहे ना, कुंडी लगा लो सैया तुझको जन्नत दिखाती मैं, जन्नत दिखाती मैं, जन्नत दिखाती मैं, तीनदा. म्हणजे काय जन्नत तीनदा दाखवायची असते कोणास ठाऊक, ती जन्नत तीनदा म्हणल्यावरच दिसते की काय, असाही प्रश्न मोठा आहे. असे हे जे गरजवंत आहेत ना, कुंडी लगालो सैयावाले, मी ज्यांना गरजवंत हा शब्द कोणासाठी वापरतोय हे नीट लक्षात घ्या, नीट लक्षात घ्या. ज्यांनी ज्यांना लागू करून घ्यायचा आहे त्याने करून घ्यायला माझा आक्षेप नाही, अथवा आपल्यावर लागू करून घेऊन माझ्यावर आक्षेप व्यक्त करू नये. त्यामुळं या विषयाला प्रारंभ करण्यापूर्वी एक वैधानिक इशारा, कृपया मला गरजवंत हा शब्द त्या गरजवंतांसाठीच वापरायचा आहे, अन्य कोणी गरजवंतांनी याच्याशी आपला संबंध जोडून उगाचच बोलू नये. चला एक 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 विषय आपण बघूया. एका लढ्याला गरजवंतांचा लढा असं नाव दिलं गेलं. कोणत्या अर्थाने गरजवंत हा प्रश्न मोठा असतो. मी एका दुसऱ्या उदाहरणावर जात नाहीये, मी अनेक उदाहरणं समोर ठेवणार आहे तुमच्या, कारण एखादा सिद्धांत स्पष्ट करून सांगायचा असेल तर दृष्टांताची गरज असते. त्यामुळं एक सिद्धांत गरजवंतांचा रान बाजार हा आहे आणि त्याला दृष्टांत अनेक द्यावे लागतील. मुळात गंमत अशी आहे की माणूस नावाचा प्राणी, प्राणी हा शब्द जरासा अवघड वाटेल, माणूस नावाचा पशु जेव्हा लैंगिक इच्छांनी ग्रस्त होतो ना, तेव्हा तो पशुवत झालेला असतो, म्हणजे जनावरांच्या सारख्याच कृती तो करू लागतो. मग दिसेल ते, सापडेल ते आपलंच, अशी त्याची धारणा असते. अशा गरजवंतांच्या लढ्यामध्ये अनेक जण पिसाट लोक आहेत. पिसाट, त्यातल्या आधी कोणता शब्द वापरायचा हे तुम्ही ठरवा.
ज्यांची अनेक लफडी आहेत, अनेक प्रकरणं आहेत आणि ती मी पुराव्यासकट देणार आहे. फक्त इतकंच आहे की याच्यामध्ये काही लोकांची नावं लपवणार आहे. नावं, एक तर स्त्रियांची ओळख होणार नाही याची काळजी घेईल आणि ज्यांची ज्यांची लफडी आहेत त्यांनाही सांगतोय की मी तुमचीही ओळख लपवतोय, कारण मला समाजामध्ये अविश्वास पसरू द्यायचा नाहीये. चांगुलपणावरचा विश्वास संपला ना की समाज भ्रमित होतो. मला समाजाला एवढंच सांगायचंय की ज्यांच्या मागे आपण दैवत योद्धा म्हणून लागलोत ना, त्यांच्या आजूबाजूची सगळीच माणसं अशी पिसाट या कॅटेगरीतली जमा झालीत का हे तपासलं पाहिजे. कारण तसं नाही तपासलं तर उद्या आपल्याच घरातील मुलीबाळी असुरक्षित होऊ शकतात. ही असुरक्षितता लक्षात घेणं आवश्यक. एक महाभाग आहेत, स्वतःला पत्रकार म्हणून घेतात आणि याच गरजवंतांच्या लढ्यातील योद्ध्याचे अत्यंत निकटवर्ती आहेत, मराठवाड्यातीलच आहेत. यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आई माईवर शिव्या देणाऱ्या पोस्ट केल्या होत्या. त्या जरा दाखवतो, त्याचं नाव लपवतोय मी, स्वतःला पत्रकार म्हणून घेतो, मला या लोकांना मोठं करायचं नाहीये, कारण हा व्हिडिओ कदाचित 50-50 हजार लाखभर लोक बघतील आणि मग पुन्हा सुरू होऊन जाईल की त्यांच्या नावाची चर्चा, म्हणून मला त्याचं नाव लपवायचं, ती पोस्ट दाखवली आहे. आता ही पोस्ट बघितल्यानंतर तुम्हाला अजून एक फेसबुक पोस्ट दाखवतोय जी 2023 मधली आहे, एका महिला वकिलाने केलेली आहे. त्या महिला वकिलाचं नावही लपवतोय कारण पुन्हा त्यांना त्रास नको द्यायला. आणि त्यांनी ती पोस्ट स्क्रीनशॉट सह केलेली आहे, व्हॉट्सअप चॅटिंगच्या स्क्रीनशॉट सह ती पोस्टही तुम्हाला मी दाखवतोय. हे काय माहित आहे, आपल्याच जातीचा एक पत्रकार जो राष्ट्रीय न्यूज चॅनलवरती काम करतो, पुढे त्याला त्यांनी किकआउट केलं, हा भाग वेगळा, पुढे सगळेच किकआउट करत गेले, मग एका वेबवरील मध्ये काम करत गेला तिथूनही किकआउट झाला, लोकल चॅनलवर काम केलं तिथूनही किकआउट झाला. या सगळ्या चॅटिंग ऑडिओ रेकॉर्डिंग पोलीस ठाण्यात दिल्या गेल्या आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, अटक झाली. ही 2023 ची गोष्ट सांगतोय, आताची नाही. काय हे चॅटिंग, काय हे प्रकरण? तर एक महिला होती जी आपल्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी कोर्टात गेली होती. या कोर्टात गेलेल्या महिलेला आपल्यावरचा अन्याय जगाच्या समोर मांडायचा होता, म्हणून ती त्या वृत्तवाहिनीच्या पत्रकाराकडे गेली, जो पत्रकार पुढे नेता झालाय याच गरजवंतांच्या लढ्याचा. त्या पत्रकाराकडे गेली. त्या पत्रकाराकडे गेल्यावर त्यांनी सांगितलं की तुम्हाला जे काय म्हणायचं आहे त्याचा व्हिडिओ करून पाठवा.
पत्रकार व्हिडिओ मागतोय, त्या गरीब बिचाऱ्या महिलेने आपला व्हिडिओ शूट केला. आता साधारणतः रीलसाठी शूट करतात तसा मोबाईल असा उभा पकडून शूट करून पाठवला गेला. मग तो शूट झाल्यानंतर त्यांनी त्याला कळवलं की आपण मोबाईल आडवा धरून पाठवायला पाहिजे होता, टीव्हीला जरा बरं दिसतं ते आडवा मोबाईल धरून शूट केलं की. त्यांनी आडवा करून सांगितलं, ठीक आहे, अरे असं झालं का. मग त्यानंतर चॅटला सुरुवात झाली, तुम्ही खूप सुंदर आहात, तुम्ही मला हव्या आहात, तुमची किंमत नाही होऊ शकत, पण तो तुम्हाला सोडणारा मूर्खच असला पाहिजे. ती म्हणतीये की सर जरा नीट बोला, तुम्ही तुमच्या कामाचं बोला. पण नाही, हा ऑडिओ कॉल करतोय आणि म्हणतोय की तुम्ही कशाही असताल तरी मी ठेवायला तयार आहे, मी सांभाळू शकतो. आणि मग ती महिला वकील महिलांच्याकडे जाते आणि त्याची पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार करते, याला अटक होते. तो सांगतोय मी आज खूप पिलोय, म्हणजे रात्री माल्टा मारला की वाटेल ते करायचं या धंद्यातला हा. आणि हा गरजवंतांच्या लढ्यातील एक प्रवक्ता बनून काम करतोय. सुंदर महिला दिसली की तिची छेड काढायची, तिच्या उपभोगाच्या अपेक्षा व्यक्त करायच्या आणि गरजवंतांच्या लढ्यामध्ये काम करायचं आणि सांगायचं की मा चो फडणवीस राजीनामा दे, हे सगळे असेच आहेत. या लोकांना लढ्यात उतरून बाया पटवायच्यात का, हा माझा प्रश्न आहे. एक दृष्टांत झालाय, एक उदाहरण दिलंय. या एकावरून सगळ्या लढ्याला बदनाम करता येईल का? नाही. चला दुसरं दाखवतो. दुसरेही असेच एक जिल्हा सांभाळणारे, संघर्ष योद्ध्याच्या मूळ जिल्हा आणि बाजूचा जिल्हा सांभाळणारे, त्यांच्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष. योद्ध्यांनी संघटना आता गुंडाळून टाकली हा भाग वेगळा, पण या संघटनेचे जिल्हाध्यक्ष, या जिल्हाध्यक्षांना इतका दम पडत नाहीये. म्हणजे मला खरं तर म्हणजे हा व्हिडिओ दाखवताना लाज वाटते, त्यामुळे सगळंच मॉर्फ करून दाखवतोय. खालच्या बाजूला जिथे मॉर्फ केलंय ना तिथे फार घाणेरड आहे, आणि वर जिथे मॉर्फ केलेलं दिसतंय तिथेही फार घाणेरड आहे. कुणाला हवा असेल तर मी व्यक्तिगत पातळीवर ऑफिशियली तो व्हिडिओ द्यायला तयार आहे. बघा तो व्हिडिओ किती घाणेरडा प्रकार आहे. हा दुसरा दृष्टांत आहे. हा काय करतोय माहितीये, कळलं नसेल तर हा किरीटकला करताना दिसतोय. ते जे झालतं ना चॅनल, काय नाव त्याचं ते, हा त्याच्यावर ते किरीटकला करताना दिसतोय. हे अर्थात व्हायरल झालेलं आहे, हे काय माझं नाही आहे, हे व्हायरल झालेलं आहे.
मग या सगळ्या गोष्टी करणारा हा दुसरा माणूस जो अत्यंत जवळचा आहे, त्याचेही फोटो माझ्याकडे आहेत जवळ असल्याचे. म्हणजे एक महिलेचा उपभोगाची इच्छा व्यक्त करणे, दुसरा जन्नत दिखाती मैं कुंडी लगालो सय्या म्हटल्यावर कुंडी लावून जन्नत बघणारा, जन्नत अनुभवणारा, बघणारा कुठं डोंबलाचा, अनुभवणारा फक्त कल्पनेच्या पलीकडचे हे असलं करणार आहे. तिसरे फोटो आहेत, मी तुम्हाला दाखवतो, ते मध्ये फेब्रुवारी महिन्यातला हा फोटो आहे, फार लांबचा नाही आहे. आता एप्रिल चालू आहे, फेब्रुवारीतला फोटो दाखवतो तुम्हाला मी. दोघांचाही चेहरा ब्लर करतोय. हे योगायोगाने काल रामनवमी झाली आहे, यांचंही नाव रामाशी संबंधित आहे. रामाशी संबंधित असलेला माणूस म्हणजे राम काय आहे, एक वचनी एक पत्नी एक बाणी, एक पत्नी आहे बरं का त्यात. आता त्या फोटोच्या खाली बघा एक शब्द आहे, हॅपी हग डे अहो. आता हा फोटो त्या अहोच्या अगनं Pune त ठेवला, फोटो डीपीला Pune त ठेवला, हा म्हणजे शब्द नीट वापरतोय मी. आणि त्या हगडेचा फोटो लागल्याबरोबर इकडे या रामाला हगवण लागायची वेळ आली, कारण Pune तली अग आणि गावाकडची अग वेगळी आहे. जे ती जिने ठेवला ती ठेवलेली, डीपीवर फोटो ठेवला ती ठेवलेली, आणि इकडे ही अधिकृत सात समुंदर पार म तेरे पीछे पीछे सात फेरे लेके आ गई म्हणणारी वाली होती. त्यामुळे हगवण लागायची वेळ आली. आपण आपल्या पत्नीलाच धोका देऊन अन्य महिलांच्या सोबत संबंध ठेवतो आणि त्या महिलेला हे उघड करावं लागत आहे. म्हणजे आजकाल अनेक जण अनेकांचे फोटो व्हायरल करतायत, त्यातला हा सगळा प्रकार. तीन तर उदाहरणं तुम्हाला मी दाखवली, आणखी बरीच दाखवू शकतो, आणखी बरीच दाखवू शकतो. तशी ती सप्रमाण आपल्याकडे आहेत. मला हे ब्लॅकमेल करायचं नाहीये, हे दाखवून तुम्ही आवाज बंद करा वगैरे काही म्हणायचं नाहीये, मला त्यांना काही इशारा द्यायचा नाहीये. मला सांगायचंय समाजातल्या त्या लोकांना जे आपल्या मुलीबाळीच्या सह तिथं जातात, महिलावर झालेल्या अन्यायावर प्रतिकार करण्यासाठी तिथे जातात आणि तिथे जाऊन आपलं भलं होईल, आपल्या लेकीबाळींचं भलं होईल अशी अपेक्षा व्यक्त करतात. काय भलं करू शकणारी मंडळी तिथे आहेत हे तुमच्या लक्षात यावं. कोणत्या दर्जाच्या माणसाला आपण नेता मानलाय हे तुमच्या लक्षात यावं, यासाठी हा प्रपंच आहे. बस, हा रानबाजार आपल्याला कळला असेल तर या बाजारात खरेदी विक्रीला जाऊ नका, एवढीच विनंती. नमस्कार.